जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचं आहे खोब्रागडे मॅडम यांचं. प्लीज.
मी सिंधुताई सपकाळ. होय, मी सिंधुताई सपकाळच बोलतीया, जिच्या नावावरती आज असंख्य पुरुष पुरस्कार आहेत, तीन तीन राष्ट्रपतींनी दिलेले सन्मान आहेत, तीच ही सिंधुताई सपकाळ बोलतीय. ही चिंधीची सिंधू कशी झाली? साठ्यांची चिंधी जी आज सिंधुताई सपकाळ या नावाने साऱ्या जगाला माहिती पडलं, जी देशात विदेशात गेली, ती चिंधीची सिंधू कशी झाली? माय बापांनो, या मागचा इतिहास पाहिला तर माझा जन्म वर्धा जिल्ह्यातील एका गुराख्याच्या घरी अनारस मूल म्हणून मला वाढवण्यात गेलं, कारण माझा जन्म मी मुलगी आहे म्हणून झालेला होता. आणि एकंदरीत या मुलीच्या जन्माला जे लागलं ते शेवटपर्यंत तसंच राहिलं. तो होता एकंदरीत शिक्षणाचा अभाव. मी मुलगी म्हणून जन्माला आले तेव्हा माझ्या आईने मला शिक्षणापासून दूर लोटलं आणि गुरं राखायला पाठवलं, कारण मी गुराख्याचीच मुलगी. गुरं राखता राखता मोठी झाले. कसं बसं गावात असलेला चौथा वर्ग मराठी पास झाले. हाफ टाइम, फुल टाइम मला शाळाच नव्हती. कसं तरी वय वाढत गेलं, बारा वर्षाचं वय झालं आणि माझ्या लग्नाची तयारी सुरू झाली. बाराव्या वर्षी लग्न होऊन मी सपकाळांच्या घरी सून झाले. माझा नवरा माझ्यापेक्षा वीस वर्षांनी मोठा. अशा या मोठा असलेल्या नवऱ्याबरोबर मी संसार करू लागले, पण त्यामध्ये सुद्धा सासूरवास अति जास्त, अतिशय सडछड व्हायचा. सासरी सुद्धा गुरा गुरांचाच सगळा बाजार, शेकडो गुरे होती. माणसं गुरे राखायची आणि बायका मात्र शेण काढायच्या. शेण काढता काढता बायकांचं कंबरडं मोडून जायचं, परंतु त्यांना त्याचा मोबदला मिळत नसे.
मग अशा वेळी काय, सिंधुताईच्या मनात एक धगधगती ज्वाला उभी राहिली आणि त्याच वेळी तिने बंड केला आणि जो त्या शेणाचा मोबदला खात होता अशा जमीनदाराविरुद्ध बंड पुकारला. माझ्या बंडाला यश मिळालं. स्त्रियांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळू लागला. पण पुढं काय, माझी छळणूक, अत्याचार वाढलं. तिथूनच माझ्या अत्याचाराला सुरुवात झाली. ते असं, मी त्यावेळेला अठरा वर्षाच्या वयामध्ये चौथी बाळ चौथं बाळंतपण माझं होणार होतं. तीन बाळंतपण झालेली, चौथं मूल पोटात होतं आणि दिवस संपूर्ण भरलेले होते. ज्या ठेकेदाराने त्याचा कमिशन गेला त्याने माझ्या विरुद्ध असं काही वावटळ उठवलं की त्याने संपूर्ण गावात असं सांगितलं की या सिंधूच्या पोटात असलेलं बाळ माझं आहे, सपकाळांचं आहे. मग काय, माझा तो नवराच, त्याने काय केलं, स्वतः कुठलाही विचार न करता, विवेक न सांभाळता त्याने मला तुडवायला सुरुवात केली. अगदी नऊ महिने पूर्ण झालेली ही सिंधुताई नवऱ्याने विश्वास न ठेवल्यामुळे तिला तिच्या नवऱ्याने लाथा बुक्क्यांनी पोटावर मारलं आणि बेहोश अवस्थेमध्ये तिला गायीच्या गोठ्यात फरफटत नेलं. बेहोश सिंधू गायीच्या गोठ्यात होती. जनावरांमध्येही माणुसकी जपणारी एक गाय मी एकंदरीत बेहोश, त्या बेहोशीतच मला एक कन्यारत्न झालं आणि कन्या कन्यारत्न झालं. हालत बेहोशीची, गोठाभर गाई घरच्यांनी मेलेली समजून गोठ्यात टाकलं, जेणेकरून आपल्यावर येऊ नये, गायींनी मारलं. मग काय, एक गाय त्याच गोठ्यातील माझी माय झाली. तिने मला आपल्या पोटाखाली घेतलं, अगदी माझ्या अंगावर उभी राहिली आणि जोर जोराने हमरू लागली. जणू ती मला चेतना माझी जागवत होती, मला जागवत होती. हंबरता हंबरता तिच्या हंबरण्याने मला जाग आली आणि बघते काय, माझं पोट खाली झालेलं होतं, कारण गोठ्यात मला प्रसूती झालेली होती, मूल झालेलं होतं. आता काय, ते मूल बाजूला मी कसं करायचं? मग तिथेच एक आजूबाजूला बघितलं, एक दगड मिळाला आणि त्या दगडाने मी माझी नाळ माझ्या मुलीबरोबर जी बांधलेली होती ती ठेचून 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 तोडली. नाळ तोडताना वीस वेळा मी दगडाने ठेचलं.
आणि बाळ बाजूला केलं. बाळ बाजूला होताच त्या गाईच्या गळ्याशी गळ्या गळ्यात पडून मी इतकी रडले, ओक्सा बोक्सी रडले आणि म्हटले, माय तू मला जागवलीस, जगवलीस, मी तुला कधीच अंतर देणार नाही. आणि आज माझ्याजवळ ज्या पद्धतीने मी कितीतरी असंख्य मुलांची, हजारो मुलांची माई आहे, तसंच माझ्या गोठ्यामध्ये सहस्त्र गायी सुद्धा आहे. मी त्यांना अंतर दिलेलं नाही. एकंदरीत ही सिंधुताई सपकाळ त्याच लहान मुलीला घेऊन माहेरी गेली. सासरच्यांनी हाकललं, माहेरी गेली. माहेरी आई म्हणाली, तुला जागा नाही, मग काय करणार? तिथून तडक निघाले, वाट फुटे फुटे तिकडं जाऊ लागले आणि बघता बघता मी कल्याण स्टेशनला होते. दररोज कल्याण स्टेशनवर भीक मागणे हा एकच माझा व्यवसाय, कारण भूक हा प्रत्येकाला आहे, श्रीमंताला, गरीबाला, कुणालाही आहे, भूक कुणाला सुटत नाही. आणि म्हणून मी भीक मागू लागले. माझ्या गळ्यात गोडवा होता, त्यामुळे मी गाऊही लागले. गाणे आणि भीक मागणे हे दोनच काम. मला भीक मिळू लागली, पैसे, भाकरी अशा गोष्टी मिळू लागल्या. मग मी रेल्वे स्टेशनवरून भीक मागून झाली की फलाटावर यायची. माझे अनेक भिकारी मित्र म्हटलं तरी चालेल बनले होते. त्यांना मी मी मिळवलेली भाकरी द्यायची. आणि उद्देश एवढाच होता की मी कितीही निडर दिसत असले तरी आतून खूप घाबरलेले होते. रात्र पडल्याबरोबर भीती वाटायची, मला काही कोणी करेल तर नाही, माझ्या सुरक्षिततेचं काय. मग अशा वेळी भीती वाटायची, म्हणून मी एक उपाय शोधून काढला. तात्पुरता त्याला भाकरी खाऊ घालायची, म्हणजे तो माझं रक्षण तर करेल, आणि म्हणून मी त्याला भाकरी द्यायची. भाकरी खाऊन खरंच भिकारी प्रसन्न व्हायचे आणि झोपायचे. भूक गेली की झोप लागते, मग ते झोपायचे. आणि त्यामध्ये माझ्यासाठी काय करायचे तर मला मध्ये झोपवायचे आणि आजूबाजूला सगळे झोपायचे. पण ते गाढ झोपेतही मला झोप लागत नव्हती. वाटायचं कुठून तरी या समाजातला लांडगा येईल आणि माझे लट लचके तर तोडणार नाही ना. ह्या भीतीने मला रात्र रात्रभर झोप यायची नाही. मग मी एक याच्यावरही उपाय शोधून काढला आणि तडक असं ठिकाण शोधलं जिथे माणसं येतच नाही, माणसांनाच घाबरतात भूत भूत म्हणून.
आणि म्हणून मी स्मशानाची वाट धरली. स्मशानात तर गेले, परंतु स्मशानात खायचं काय? तिथे काहीच नव्हतं. भूक लागलेली. त्याच दिवशी एक प्रेत तिथं जाळायला आलं. लोक अंत्यविधीला आले, अंत्यविधी केलं, प्रेत जाळलं आणि जाऊ लागले. मी हळूच एका झाडाच्या बा आडोशाने बाहेर आले. त्या लोकांच्या बरोबर जाऊ लागले, त्यांच्या मागे मागे, ते पुढे पुढे, मी मागे मागे. आणि मग एकाने माझ्याकडे पाहिलं, त्याला दया आली. मी हात पसरलेला होता काहीतरी मिळेल म्हणून. त्यांनी माझ्या हातावर एक पैसा ठेवला आणि थोडंसं पीठ दिलं. त्या पिठातलं तिथेच मढे जाळायला आलेल्या लोकांनी जे मडकं ठेवलं होतं त्या मडक्यामध्ये कालवलं आणि धगधगत्या त्या चितेवर ती भाकरी भाजली. भूक तर लागलेलीच होती त्यावेळेला. हे मढ आहे की काय मला माहिती नव्हतं, फक्त एवढं माहिती होतं मला भाकरी भाजायची आहे, ती खायची आहे. मग मढ्यावर असो की कुठे असो. त्या मढ्यावर मी भाकरी भाजली, कडक भाकरी भाजली आणि कडक कडक करत ती खाल्ली. पोट कसं बसं भरलं. पण पुढे काय? पुढे तर दररोज कुणी मला असं भाकर पीठ देणार नव्हतं, म्हणून पुढचा प्रवास तिथूनही सुरू केला. आणि मग एक दिवस असा आला की मी या प्रवासामध्ये चालत गेले, चालत गेले, चालत गेले आणि मग मला कुठेतरी असा एक धागा गवसला, जेणेकरून नियतीने माझ्या पुढे हात टेकलं आणि मी मग असंख्य लेकरांची आई सिंधुताई सपकाळ झाले, माई झाले. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच सांगेन की जर आपल्यावर संकट आली तर त्या संकटांना घाबरून जाऊ नका. त्या समस्यांवर तोडगा काढायला शिका. त्या समस्येच्या संकट संकटांच्या छाताडावर पाय रोवून उभे राहा, जेणेकरून संकटांची उंची कमी होईल आणि तुम्हाला समोरचा प्रशस्त असा रस्ता दिसेल. त्या रस्त्यावर कदाचित फुलांच्या पायघड्या असतील, पण त्या पायघड्यांवरून चालताना तुमच्या पायांना काटे सुद्धा भोसतील, पण घाबरू नका. त्या काट्यांवरूनही तुम्ही चालत राहा. चालता चालता तुमचे पाय इतके कणखर करा की बोचणाऱ्या काट्यांनाही वाटायला पाहिजे आणि त्यांनी तुम्हाला म्हणायला पाहिजे, welcome welcome, तुम्हारे सामने हम भी झुक सकते हैं, आप में ही वो ताकत है कि आप हमें भी झुका सकते हैं. धन्यवाद.
बढिया बढिया.
Thank you madam, फारच छान.